ढेबेवाडीच्या पाटील हायस्कूलमध्ये कर्मवीर अण्णांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. अनवाणी पायांनी महाराष्ट्र पिंजून काढणारे, शिक्षणाची ज्ञानगंगा झोपडी झोपडीत आणि झोपडीतल्या प्रत्येक खोपडी खोपडीत पोहोचवणारे, ज्ञानाचा दिवा महाराष्ट्रातल्या मनामनात पेटवणारे, देव दगडात नसतो तर माणसात असतो असे सांगणारे, एक वेळ जन्मदात्या बापाचे नाव बदलेन पण वसतिगृहाला दिलेले शिवाजी महाराजांचे नाव बदलणार नाही असे छाती ठोकपणे ठणकावून सांगणारे लोकमहर्षी, शिक्षण महर्षी, शिक्षणाचा महामेरू, शिक्षण प्रसारक, समाजसुधारक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे चौतीसवी जयंती ढेबेवाडीच्या पाटील हायस्कूलमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे प्राचार्य श्री साठेजी यांच्या हस्ते रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व प्रतिमेचे पूजन करून झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री कुंभार एस जी यांनी केले. दादाराम साळुंके, सौ पाटील एस पी, सौ जाधव आर ए, श्री परदेशी एन बी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात साठेजी यांनी कर्मवीर अण्णांच्या कार्यप्रणाली, विचारप्रणाली, शिक्षण व अण्णांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी जीवनात वेचलेल्या संघर्षाचे कथन केले. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या शेवटी आभार श्री चव्हाण पी you sir यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ उपस्थित होता. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.
असं म्हणेन, जेथे दिव्यत्वाची प्रचिती तेथे.
आम आम्ही आल्यापासून हा सण.